आज परिक्रमेचा बाविसावा दिवस. बलबला कुंड इथून विमलेश्वर समुद्राच्या काठाकडे आज निघालोत. सकाळची हे बलबला कुंड इथले महादेवाचं मंदिर, पूर्व सूर्य उगवायची दिशा आणि आम्ही बलबला कुंडहून विमलेश्वरकडे या ठिकाणी निघालोत. आज आमच्या परिक्रमेचा एक पंधरा वीस टक्के भाग या ठिकाणी पूर्ण होत आहे. त्या दिशेनं सगळ्याची सकाळची वेळ झपाझप जोऱ्यात चालणं, विमलेश्वर गाठायचं आहे आज. त्या हिशोबानं सगळे परिक्रमावासी या ठिकाणी चालत आहेत. दुपारी या मंदिरात आलोत. या मंदिरामध्ये
म्हणजे इथं आतापर्यंत कुठंच काही
दुपारची प्रसादी या ठिकाणी घेऊन
पाच पाच फूट खोल खड्डे.
काही परिक्रमावासी या ठिकाणी आराम करत आहेत. या ठिकाणी काही प्रसादी घेत आहेत. हे बाबा त्या ठिकाणी त्यांना वाढत आहेत. या ठिकाणी या ठिकाणी काही परिक्रमावासी आराम करत आहेत. काही प्रसादीचा लाभ या ठिकाणी घेत आहेत. बलबला कुंडाहून निघाल्यानंतर हंसोट, हंसोटून पुढे आल्यानंतर हनुमान टेकडी या ठिकाणी लागली. विमलेश्वरच्या आठ किलोमीटर अलीकडे या ठिकाणी नवग्रहाचं मंदिर आहे. नवग्रह या ठिकाणी स्थापन केलेले आहेत.
हे शनिदेवाचं मंदिर. ह्या ठिकाणी शनिदेव नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजं छाया मार्तंड संभूतं तन्नमामि शनिश्चरम्. शनिग्रह शनिदेवाचं या ठिकाणी दर्शन. त्याच्यानंतर या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांना भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. दिवस रात्र या ठिकाणी येणाऱ्या परिक्रमावासियांसाठी
लक्ष्मण टेकरी होगा समंदर तनक रहे बीस किलो।
भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
हनुमान टेकरी
काही परिक्रमावासी आराम करताना भोजनाचा प्रसादीचा लाभ घेऊन आराम.
हाँ सब संग ही हैं गए अकेले लखन भैया
हे हनुमान टेकडी या ठिकाणी
बे हम संग आए नहीं बे
हनुमानाचं मंदिर, दक्षिणमुखी हनुमान, दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी आहे. पूर्ण हनुमान टेकडीचा परिसर या ठिकाणी
और सब ना।
परिक्रमावासी विश्राम करताना कोणी जेवत आहे. मी आपल्या प्रवासामध्ये थोडासा थकवा घालवण्यासाठी या ठिकाणी विश्राम.
तो कल पहुंचे। हाँ देखो मैं येलो वाला है तो आज ही है ना फिर मेला होते हैं।
त्यानंतर विमलेश्वर इथून आठ किलोमीटर आहे. पुढच्या प्रवासाची तयारी या ठिकाणी सुरू.
का हो रहा है? जाके तुम आज लगाएगा भुनसरा से लग नहीं रहा।
विमलेश्वर इथं आमचं आगमन झालं. चार सव्वा चार झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी समुद्राच्या पलीकड जायचं असल्यास पायी यात्रेकरूंसाठी अडीचशे रुपये आणि गाडीने आलेल्यांसाठी पाचशे रुपये असे या ठिकाणी तिकीट आहे. या ठिकाणी आपलं आधार कार्ड या ठिकाणी दाखवावं लागतं. सगळे परिक्रमावासी आपल्या तिकिटाचं बुकिंग या ठिकाणी करतात आणि त्यांना मग वेळ दिला जातो की तुम्हाला कधी जायचे, किती वाजता जायचे, हा वेळ त्यांना या ठिकाणी दिला जातो. त्यासाठी आमचे सगळे परिक्रमावासी तिकिटासाठी बुकिंगला थांबलेले आहेत. प्रत्येकजण आपापलं व्यवस्था या ठिकाणी लावत आहे. या ठिकाणी डॉक्टर आहेत तपासायला, कोणाचा जे त्रास आहे ते दाखवण्यासाठी या ठिकाणी डॉक्टरांची व्यवस्था आहे. अशा पद्धतीने सगळेजण या ठिकाणी आपली व्यवस्था या ठिकाणी लावत आहेत. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा बारा बावीसावा दिवस. आज काल रात्रीचा मुक्काम आमचा बलबला कुंड येथे होता. तिथे बलबला कुंडमध्ये आम्ही सकाळी स्नान पूजा वगैरे संध्या पूजा संध्या सगळं करून आम्ही पावणे सातला त्या ठिकाणाहून निघालो. सहा पंचेचाळीस पन्नास झाले होते निघालो. तिथं काही चहा पाणी वगैरे काही झाला नाही. मग पुढे आल्यानंतर आम्हाला तेलवा आणि मोतवन हे गावं लागले. त्या मोतवनमध्ये एका साधू महाराजांनी प्रत्येकाला बालभोग त्या ठिकाणी दिला आणि चहा वगैरे त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आम्हाला मंगरोल म्हणून नुसती गावाची पाटी लागली, गाव नाही लागलं. मग त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर हनसोट, हनसोटच्या पुढे आल्यावर आंबेठा आणि आंबेठाच्या पुढे आल्यानंतर हनुमान टेकडी. त्याच्या अगोदर एका साधू महाराजांनी कढी भाताचा त्या ठिकाणी प्रसादी लोकांना दिली. तर ती पण आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांनी घेतली आणि आम्ही पुढे आल्यावर मग हनुमान टेकडीमध्ये हनुमान मंदिरामध्ये सगळीकडेच म्हणजे दिवस रात्र त्यांचा आलेल्या प्रवाशांसाठी, परिक्रमावासियांसाठी म्हणजे नित्य जेवणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी असतो. तर त्या ठिकाणी त्यांचा सकाळ संध्याकाळ म्हणजे चोवीस तास त्या ठिकाणी येणाऱ्या परिक्रमावासियांना त्या ठिकाणी प्रसादी मिळते. ती प्रसादी घेऊन मग आम्ही असं पुढे निघालो. मग पुढे आल्यानंतर आम्ही सरळ विमलेश्वर त्या ठिकाणाहून एक आठ किलोमीटर आहे, आठ किलोमीटर विमलेश्वरला आलो. विमलेश्वरला आल्यानंतर हे सरला वसंत बिर्ला विश्रांतीगृह हे या ठिकाणी आहे. तर इथं प्रत्येक परिक्रमावासी असो का कोणी असो, त्यांना पन्नास रुपये या ठिकाणी भरून त्यांची म्हणजे राहण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इथं सगळ्यांना राहण्यासाठी गादी वगैरे आहे आणि छान उत्तम व्यवस्था आहे, स्वच्छता आहे. तर त्या ठिकाणी आम्ही विश्रांती केली. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर सकाळचं आमचं तिकीट काढून घेतलं. परिक्रमावासियांसाठी अडीचशे रुपये आणि जे वाहनाने येते त्यांना पाचशे रुपये तिकीट या ठिकाणी त्यांचं असतं. तर आम्ही ते आमचं तिकीट काढून घेतलं. आम्हाला उद्याच्याला सकाळी सहाची वेळ या ठिकाणी भेटलेली आहे. उद्याच्याला सकाळी सहाला जायचं आहे, तर त्याच्यामुळं आमची बाकीची तयारी आणि सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून मगच जायचं असं आमचं सगळ्याचं ठरलेलं आहे. त्याच्याप्रमाणे आम्ही सगळं आवरून घेतलं आणि आता आराम करून सकाळी आम्ही म्हणजे समुद्रातून प्रवास त्या ठिकाणी दक्षिण तटाहून उत्तर तटाकडे आम्ही या ठिकाणी जाणार आहे. त्याची तयारी सध्या आमची आता चालू झालेली आहे. सगळ्यांना नर्मदे हर, नर्मदे हर.